नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील पाटण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पाटण विधानसभा मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील पाटण आणि पाटण तालुका आणि कराड तालुक्यातील सुपणे हे महसूल मंडळ या पाटण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पाटण विधानसभा मतदारसंघास 261 क्रमांक दिलेला आहे. हा पाटण विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून पाटण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे शंभूराज देसाई हे विजयी झाले होते. त्यांना 1,06,266 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्यजित पाटणकर यांना 92,091 मते मिळाली होती. अशा प्रकारे 14,175 मताच्या मताधिक्याने शंभूराज देसाई हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील शंभूराज देसाई हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. सलग 2 वेळा ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विक्रमसिंह पाटणकर यांचा विजय या मतदारसंघातून झाला होता. या विधानसभा मतदारसंघावर पूर्वी काँग्रेसचं वर्चस्व होतं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अलीकडे या 2 टर्ममध्ये शिवसेनेचं वर्चस्व असल्याचं या मतदारसंघावर दिसून येतो. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्व पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने त्याचा देखील फायदा शंभूराज देसाई शिवसेनेचे उमेदवार यांना झाला आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्यजित पाटणकर यांचा पराभव केला.
काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, भाजपच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार या 2014च्या विधानसभा निवडणुकीत होते. शंभूराज देसाई यांना आघाडी तुटल्याचा फायदा या 2014च्या विधानसभा निवडणुकीत झालेला दिसून येतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी असल्या कारणाने युतीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, युतीकडून ही जागा शिवसेनेला, तर आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत शंभूराज देसाई यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सत्यजित पाटणकर यांचा पराभव केला. नोटाला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. चौथ्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टी आणि पाचव्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुतीकडून शंभूराज देसाई यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर सत्यजित पाटणकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबर असल्या कारणाने त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुन्हा एकदा शंभूराज देसाई विरुद्ध सत्यजित पाटणकर असा संघर्ष या मतदारसंघातून आपल्याला 2024च्या विधानसभा निवडणुकीत बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.